आणि त्यानंतर मी शिराळे सरांना विनंती करतो. माझं नाव सत्यपाल सिंग आधार सिंग राजपूत. मी सुद्धा बुलढाण्यातलाच आहे आणि लहानपणापासून मी या सगळ्या कवींच्या कविता वेगवेगळ्या अनियतकालिकांमधून, नियतकालिकांमधून वाचत आलेलो आहे. आणि आज आयोजकांनी मला फार सुंदर संधी दिलेली आहे सर. मला फार आनंद वाटतो या गोष्टीचा की मी ज्यांची कविता वाचत वाचत मोठा झालो. आज एक कविता काय असते किमान इतकं तरी आता समजायला लागलं. त्यामध्ये ज्या ज्या कवींचं योगदान आहे त्यातले तुम्ही सर्व कवी लोक आहात आणि तुम्ही आज इथं या संवादाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात.
म्हणजे कवीशी संवाद, या कवीशी संवाद कार्यक्रमामध्ये उपस्थित कवी आमचे मोठे बंधू माननीय अजीम नवाज राही साहेब, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शब्द दौलत या नावानं ओळखलं जाते. नुकतंच त्यांना भारत तांबे पुरस्कार मिळाला, उत्कर्ष फाउंडेशनचा उत्कृष्ट साहित्यरत्न पुरस्कार मिळाला, व्यवहाराचा काळा घोडा त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणून ते प्रसिद्ध आहेत. त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. त्यानंतर दुसरे कवी आहेत सन्माननीय अशोक कोतवाल साहेब, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. तिसरे कवी आहेत अशोक कौतुकराव कोळी जामनेर, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं असं मी त्यांना विनंती करतो. चौथ्या कवी आहेत माननीय कोतवाल सर, या सन्माननीय अशोक कौतिक कोळी साहेब यांचं स्वागत प्राध्यापक वैभव वाघमारे सर करतील असं मी त्यांना विनंती करतो.
मी वळतो अशोक कौतिक कोळी सर यांच्याकडे. आपल्या ज्या पत्रिकेतील जो क्रम आहे त्या क्रमाने आपण सगळ्या कवींचा परिचय आणि त्यांच्याशी चर्चा करून घेतो आहोत. अशोक कौतिक कोळी सर, माझं गाव सर रोहिणखेड आहे. रोहिणखेड, रोहिणखेड हा जामनेर तुमच्या गावापासून फार जवळ आहे. आणि तुम्हाला जाणवत असेल की माझ्या बोलण्यातील अनेक शब्द, बोलण्याचे काही लकबी, काही रूप आपली खूप मिळती जुळती आहेत. तुमचं गाव आणि माझं गाव मला वाटतं जास्तीत जास्त 45 ते 35 किलोमीटरच्या आसपासचं अंतर असेल, फार अंतर नाही. अशोक कौतिक कोळी सर तावडी बोलीचा जो प्रदेश आहे, जामनेर तालुका, त्या प्रदेशातून येतात. पदवीधर शिक्षक आहेत ते आणि वाघूरचं पाणी, गावाकडल्या कविता, माझ्या गावाला जाऊ, पाऊस पिसारा असे त्यांचे कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. आणि या सगळ्या कविता संग्रहांचं नवोदोत्तर कवितेमध्ये खूप एक नाव घेतलं जातं. त्यानंतर त्यांची सर्वात गाजलेली कादंबरी म्हणजे पाडा.
सर, जळगाव आकाशवाणीवरून रोज सकाळी लवकर उठून, म्हणजे फक्त ते पाडा ऐकण्यासाठी मी लवकर उठायचो, नाही तर आम्ही खूप आळशी लोक. तर आमच्या रूमवर हे सगळे लग्नाच्या आधीचे विषय आहेत. लग्नाचा आणि साहित्याचा नक्कीच संबंध असेल असं वाटतं मला आता, कारण जितकं ऐकायचो वाचायचो लग्नाआधी तेवढं नंतर काही होत नाही. नंतर ऐकू येण्यासाठी वेगळे केंद्र तयार होतात, त्याच्या आधी आकाशवाणी केंद्र होतं. तर आम्ही सगळे रूमवरचे मुलं लवकर उठायचो आणि ते पाडा कादंबरीचं जे क्रमशः वाचन होतं ते आम्ही सर ऐकत होतो तुमचं. त्यात ऐकताना त्या निवेदनात एक छोटीशी कवितेची ओळ होती. तो सगळा केळीचा प्रदेश आहे, त्यानंतर आपले शेती आणि शेतमजुरी करणारे मजूर आहे, त्यांचं सगळं आयुष्य त्या कार्यक्रमातून आम्हाला ऐकायला वाचायला मिळालं. तुमच्या कविता तिथं जरी मिळाल्या नाही तरी एक लक्षात येत गेलं की या कवितांमध्ये कुठला प्रदेश आणि कुठली बोली येणार आहे. बघा, कुठलाही कवी जेव्हा लिहितो तेव्हा तो एका ठराविक गावचा असतो, प्रदेशाचा असतो, त्याच्या पाठीशी त्याची बोली असते, त्या बोलीच्या सोबत त्याच्या मागे कवितेची एक परंपरा असते. मी जे सरांना सांगितलं की तुमच्या गावापासून माझं गाव खूप जवळ आहे, त्याचं कारण आहे सर की आपण एका परंपरेच्या फार जवळच्या, म्हणजे गाभ्यापासून अत्यंत जवळ जवळजवळ राहणारे लोक आहोत. आणि हे अंतर फक्त भौगोलिक स्वरूपाचं नसते, ते सांस्कृतिक स्वरूपाचंही सुद्धा असतं. तर या सगळ्या प्रदेशाचा तुमच्या साहित्यावर आणि कवितेवर परिणाम कसा कसा होत गेला याचं एक उत्तर तुमच्याकडनं थोडं स्पष्टीकरण मला अपेक्षित आहे. आणि याच्या आधी या जसं आता अशोक आपल्या कोतवाल सरांनी सांगितलं की या कवितेच्या प्रवाहाशी संपर्क कसा आला, या दोन प्रश्नांचा तुम्ही वेध घ्यायचा आहे.
धन्यवाद सत्यपाल सर. आपण जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जाताना मला मी ज्या कुटुंबातून आलो त्या कुटुंबाची पार्श्वभूमी कथन करणं हे क्रमप्राप्त आहे. तर माझं गाव रोहखेड, जसं तुम्ही सांगितलं तसं जामनेर तालुक्यातील सुनसगाव हे माझं गाव आहे, ज्याला आपण पूर्व खानदेश म्हणतो, तुम्ही वराड म्हणता तुमच्या या मलकापूर मोताळा भागाला, आणि पुढे फत्तेपूर टाकल्यानंतर त्याला तुम्ही खानदेश म्हणतात किंवा तावडी प्रदेश सुद्धा म्हणतात. हा तावडी शब्द तुम्ही ऐकलेला असेल. आणि मग तावडी पट्ट्यातली सून नको रे बाबा किंवा तिथं पोरगी द्यायची नको असा सुद्धा एक सूर आहे. तर तो पूर्वापारपासून आहे. तर तो सूर काय आहे, तर त्याचं असं वैशिष्ट्य आहे की तावडी म्हणजे तपाड.
खडकाळ दुष्काळ सदृश प्रदेश, कायमस्वरूपी तिथे दुष्काळ राहिलेला आहे, शेती पिकलेली नाही आणि मोलमजुरी करणारा सगळा समाज, म्हणजे अल्पभूधारक आणि कोरडवाहू शेती असलेला हा जो प्रदेश. आणि अशा एका शेतमजूर कुटुंबातून मी आलेलो. माझे आई वडील गावगाड्यातले गाव कामगार होते, दोघंही मजुरीने जायचे. आणि मी शाळेमध्ये जात असताना जेव्हा शनिवार आणि रविवार लागून असायचा तेव्हा मी त्यांच्यासोबत मग चौथी पाचवी पासूनच मजुराला मदत करण्यासाठी म्हणून जायचो. मग तेव्हा निंदणीचा हंगाम असायचा बघा. आता सारखे तेव्हा तणनाशक नव्हते, पण निंदणीचा हंगाम जोरात असायचा आणि निंदणीसाठी बाया किंवा माणसांचे मेळ असायचे. त्या मेळामध्ये माझे आई वडील जायचे आणि मी त्यांच्यासोबत जायचो. तर मी काय काम करायचो? पुंजे फेकण्याचं काम. पुंजे फेकण्याचं काम तुम्हाला माहिती असेल. त्या बाया निंदायच्या आणि मग ते पुंजे गोळा व्हायचे आणि मग मी ते पुंजे फेकायचो. मग पुंजे फेकता फेकता या बाया निंदणी करता करताना आपलं काम सोपं व्हावं, मेहनत कमी व्हावी, कामामध्ये मन लागावं म्हणून गाणे म्हणायचे. आली आली आगीन गाडी आली कोसाच्या फेऱ्यानं, साहेबाच्या पोऱ्यानं बटन दाबलं जोरानं व बाई, अशा गाण्या म्हणायच्या. आणि त्या गाण्यांच्या भेंड्या मग त्यांच्या एकीचे झाले की दुसऱ्या, दुसरीचं झालं की तिसरं, म्हणावं ननंदबाई, म्हणावं येईन बाई, म्हणावं ताईन, म्हणावं बाई, ते केसांचं नातं लागायचं आणि म्हणायचं. आणि मग मी ते माझं शाळेतलं वातावरण आणि ते पूजे फेकणं आणि ही कविता म्हणजे कवितेची माझी भेट तिथे झाली शेताच्या बांधावर, त्या आयांच्या तोंडून म्हटल्या जाणाऱ्या त्या लोकगीतांतून. आणि मी म्हटलं अरे वा किती छान म्हणताय. आणि मग मी शाळेत गेलो सोमवारी की मग मला तिथं वेगळी कविता भेटायची, तिथं बालकवींची कविता भेटायची. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, तिथे महानवरांची कविता भेटायची. आता सरांनी सांगितलं जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. सत्यपाल सर, मला शेतात बांधावर भेटलेली कविता वेगळी होती, त्या वेदनांची कविता, वेदनांचे बोल वेगळे होते आणि पाठ्यपुस्तकातून भेटणारे बालकवींची कविता वेगळी होती. तो हिरवागार श्रावण आणि हिरवगार गालीचे तर माझ्या आसपास कुठंच नव्हता. सगळा खडकाळ प्रदेश, सगळा बेरोजगारीचा प्रदेश, सगळा दुष्काळाचा प्रदेश आणि जोंधळाला चांदणे लगडलेले मी कधी पाहिलेच नाही.
त्यामुळे मानोरी मला जवळचे वाटले नाही, बालकवी मला जवळचे वाटले नाही. हा, पण बहिणाबाई मात्र मला जवळचे वाटले, कारण बहिणाबाईंच्या सानिध्यात मी रोज जात होतो. माझ्या आजूबाजूला सगळ्या बहिणाबाई होत्या आणि आत्ती हाताला चटके म्हणून मी येते भाकर, ते तत्वज्ञान बहिणाबाई सांगायची, ते मला जवळचं वाटायचं. मग मी मनाशी ठरवलं, मला पण व्हायचंय लेखक, मला पण व्हायचंय कवी, मला पण व्हायचंय कादंबरीकार, मला पण मांडायचंय. पण या साऱ्यांचं दुःख, या साऱ्यांच्या वेदना मला मांडायच्या आहे. आणि म्हणून मी लेखनाकडे वळलो. खरं म्हणजे लेखन हा शब्द मी वापरेल, कारण मी फक्त कवी नाही आहे, तर माझ्या कादंबरीकार, कथाकार म्हणून अधिक माझं लेखन आहे. पण कविता, एका छोट्याशा कवितेच्या तुकड्याने सुद्धा मला महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवलेलं आहे. हिम्मत द्या थोडी नावाची एकच कविता माझी सहावीच्या वर्गाला होती आणि तिने दोन पिढ्या ती कविता ऐकवली किंवा शिकली. आणि धूळपेरणी नावाची कविता आता चौथीच्या पाठ्यपुस्तकात आहे, तिने सुद्धा अधिराज्य संपूर्ण मराठी मनावर केलेलं आहे. आता हे अधिराज्य करण्याचं सामर्थ्य मला या कवितेने कसं दिलं, तर मी प्रत्यक्ष अनुभवातून आलेली, अनुभवलेली आणि वेदनेतून आलेली शब्दकळा.